नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, फोरम MPSC अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. हे पहा, नवीन चॅनलवर असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला नवीन माहिती असेल तर त्याचं नोटिफिकेशन येईल. तर आता आपण आज बघणार आहोत की RRB NTPCच्या 2024ची ॲड आलेली आहे. 8000+ जागा आहेत आणि आपले जे MPSC करणारे जे विद्यार्थी आहेत ते फॉर्म भरण्यासाठी सुरुवात केलेली आहे बऱ्याच जणांनी, कारण फॉर्म बाकीचे लांबल्यामुळं. पण आता विषय असा आहे की कास्ट सर्टिफिकेट कोणतं लागणार आणि ते कुठल्या तारखेचं चालणार ह्याविषयी संभ्रम निर्माण झालेला आहे. तर आपण त्याची उत्तरं दिलेली आहेत बघा ह्या व्हिडिओमध्ये आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. म्हणजे तुम्ही काय करता, निम्म्यातून व्हिडिओ सोडता आणि खाली कमेंट करता किंवा कॉल करता की बाकीचं काय हे प्रोसेस कशी आहे, तर त्याचं उत्तर पुढचे म्हणजे पुढच्या एका मिनिटामध्ये दिलेलं असतं. म्हणजे तेच तेच परत तुम्हाला करावं लागतं. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर ह्याच्यामध्ये आपण काय बघणार आहोत की आता जे सेंटरचं आणि स्टेटचं कास्ट सर्टिफिकेट वेगवेगळं असतं, मग ते OBCसाठी लागणार असो किंवा SC ST बाकीच्या कुठल्याही EWSसाठी लागणार असतो. सेंटर स्टेटचं वेगळं आणि सेंटरचा फॉर्मॅट हा कास्ट सर्टिफिकेटचा वेगळा आहे. इथं कन्फ्यूज होऊ नका. काही जण कसं करतात की स्टेटचं सर्टिफिकेट सेंटरला भरतात. आता आणि डेट आहे बघा, फॉर्म भरायची डेट हे 13 ऑक्टोबरपर्यंत आहे, म्हणजे वेळ आहे. 8 दिवसामध्ये तुमचं नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट मिळतं. आणि SC STसाठी काही विषय नाही, पण EWS आणि सेंट्रल EWS आणि स्टेट EWS हा फरक आहे बरं का. EWSमध्ये वेगवेगळे, सेंटरसाठी वेगळं आणि स्टेटसाठीचं वेगळं येतं. आणि OBCमध्ये सुद्धा सेंटर OBC आणि स्टेट OBC हा फॉर्मॅट वेगळा आहे, म्हणजे सर्टिफिकेटच वेगळं आहे. सेंटरचं NCL आणि स्टेटचं NCL हे OBCसाठी वेगवेगळं येतं, हे लक्षात घ्या, सेम चालत नाही. आणि जर आता एखाद्याकडे नसेल तर त्यांनी काय करायचं, त्यांनी स्टेटसाठीचं लागणारं सर्टिफिकेट आहे आताच त्यांच्याकडे जे आहे ते भरायचं सध्या स्टेट सर्टिफिकेटचा जो नंबर आहे तो. आणि जेव्हा तुमच्याकडं सेंटर सर्टिफिकेट येईल ते तुमच्याकडे ठेवा, ते फॉर्म भरायच्या लवकरात लवकर काढून घ्या आता. म्हणजे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस जर तुम्हाला विचारलं की तुमच्या सेंटरचं सर्टिफिकेट कुठं आहे तर तुम्हाला दाखवता आलं पाहिजे. म्हणजे तुमचे फॉर्म भरण्याची प्रोसेस पण कंप्लीट होईल आणि तुमच्याकडं जे लागणारं सर्टिफिकेट आहे ते पण असेल, त्यामुळे तुमचा ही संधी वाया जाणार नाही. आणि डॉक्युमेंट म्हणजे तारीख कुठली पाहिजे सर्टिफिकेटवर बघा, आता तुमच्यासाठी 24-25 व्हॅलिड असलेलं सर्टिफिकेट असतं आणि त्या सर्टिफिकेटवर लिहिलेलं असतं की मार्च 2024पर्यंत व्हॅलिड, म्हणजे 24-25. आणि तुम्हाला एक व्हिडिओ आता दिसेल, त्याच्यामध्ये तुम्हाला सेंटर आणि स्टेटमधला फरक सांगितला आहे.
बघा, सेंट्रल आणि स्टेटचे कास्ट सर्टिफिकेटचा काय सध्याचं परिस्थिती काय आहे. OBCमध्ये जर तुमची कास्ट असेल तर ती स्टेटमध्ये पण OBCमध्येच पाहिजे. म्हणजे जरी तुमची कास्ट स्टेटमध्ये आणि सेंटरमध्ये OBCमध्ये असेल तरीही सेंटरचं कास्ट सर्टिफिकेट आणि स्टेटचं कास्ट सर्टिफिकेटचा फॉर्मॅट वेगळा आहे. त्यामुळे जे तुम्हाला NCL काढावं लागतं ते वेगवेगळं आहे. जर तुमची कास्ट OBCमध्ये असेल तर OBCसाठी जो फॉर्मॅट आहे सेंट्रलचा ते OBCसाठीचा 1 वर्ष चालतो.
म्हणजे एक वर्ष चालतं. जर वर्षाला ते OBCचं कास्ट सर्टिफिकेट वेगळं काढावं लागतं. NCL म्हणतो या, NCL जे काढावं लागतं. आणि स्टेट NCL आहे ना OBCवाल्यांसाठी, ते 3 वर्ष चालतं, 3 इयर चालतं. हे लक्षात घ्या, हा फरक आहे. आणि बाकी तुम्ही आता सध्या जे ABCD केलेलं आहे, VJNT वगैरे आहे, ते जे कास्ट आहेत ज्या OBCमध्ये आहेत स्टेटमध्ये, ते सेंट्रलमध्ये पण OBCमध्येच आहे. त्यामुळं त्यांना सर्टिफिकेट OBCचं लागणार, फक्त सेंट्रल OBC लागणार. आणि तसंच आहे EWSचं. EWSचं तर काही नाही, ते सेंटरचा आणि स्टेटचं हे एक वर्षालाच काढावं लागतं. सेंटरचं EWS वेगळं आहे, स्टेटचा EWSचा फॉर्मॅट वेगळा आहे, सेम चालत नाही. हे सेंट्रलचं चालतं, तर स्टेटचं वेगळं आहे, सेंट्रलचं वेगळं आहे. आणि ह्याची लास्ट जी डेट आहे त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं 2024 ते 25, 2024 ते 2025. आणि तिथे लास्ट डेट दिलेली असते बघा, व्हॅलिड अंटील किंवा व्हॅलिड 31 मार्च 2025पर्यंत ते व्हॅलिड असतं. ते डेट मेन्शन केली असते सर्टिफिकेटच्या फॉर्मॅटच्या खाली इथं, तर ते एक बघा.
RRB NTPCची फॉर्म भरण्याची डेट आहे बघा. स्टार्टिंग डेट आहे 13 सप्टेंबर 2024 ते लास्ट डेट आहे बघा 13 ऑक्टोबर 2024. तर शेवटच्या दिवसाची न वाट बघता 13 ऑक्टोबरच्या आतील डॉक्युमेंट तुमच्याकडे पाहिजे आणि 13 ऑक्टोबरची शेवटच्या दिवसाची वाट न बघता तुम्ही फॉर्म भरला पाहिजे, कारण शेवटच्या दिवशी या वेबसाईटवर लोड असतो, फॉर्म भरला जाण्याची शक्यता कमी असते. तर आधीच फॉर्म भरून घ्या. चला, धन्यवाद. आणि आणखी एक सांगायचं होतं की फोरम MPSC academy या नावाने आपला चॅनल आहे, टेलिग्राम चॅनल. तर तुम्हाला कुठल्या अडचण असेल तर त्या चॅनलवर रिप्लाय करा, तुम्हाला त्याच्या प्रश्नाची उत्तरं दिली जातील. धन्यवाद.